नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण रोजचीच मेथीची भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. खूपच टेस्टी, चटपटीत आणि बोटं चाटून चाटून खावीत अशी ही भाजी टेस्टी तयार होते. करायलाही खूप सोपी आहे आणि अगदी झटपट तयार होते. तेव्हा रेसिपी पूर्ण बघा, आपल्याला ही मेथीची भाजी बनवण्याची पद्धत आणि त्याची टेस्ट नक्कीच आवडेल. तर आज आपण बनवतोय अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल methi matar malai. सुरुवात करूया. मेथी मटर मलाई बनवण्यासाठी मी इथे एक जुडी मेथीची भाजी घेतली आहे. साधारणपणे 200 ते 250 ग्रॅम असेल. याचे देठ आणि काड्या मी काढून घेतल्या आहे, फक्त पानं पानं घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आता एका कढईमध्ये 3 पळ्या तेल घातलं आहे आणि आता त्यामध्ये मी 4 ते 5 लवंग, 7 ते 8 काळी मिरी, 2 दालचिनीचे छोटे तुकडे घेतले आणि 2 तेजपान घेतले. आता हे यामध्ये घालून घेऊ आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी अशा पद्धतीने चिरून घेतले, ते सुद्धा आता यामध्ये घालून घेतले आणि आता याला आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे असं परतून घेऊ. तर खूप अगदी डार्क कलरवर नाही आपल्याला फ्राय करायचं आहे, पण अगदी नरम होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता सोबतच 2 इंच आलं बारीक तुकडे करून घातले आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घेतल्या आहे. तर आता बघा कांद्याचा लसणाचा रंग बदलला आहे, मस्त फ्राय झाले. आता एक मोठा टोमॅटो चिरून घातला आहे, आता तो सुद्धा आपण यामध्ये परतून घेऊ, म्हणजे तो छान असा नरम होईल, त्याचा कच्चेपणा कमी होईल आणि भाजीला टेस्ट चांगली येईल. थोडंसं मीठ घातलं की कांदा आणि टोमॅटो अगदी नरम व्हायला मदत होते आणि तळायलासुद्धा लागत नाही. तर आता हे सगळे जिन्नस आपले चांगल्या प्रकारे असे परतून झाले आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे, त्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेते. म्हणजे पसरट ताटामध्ये जर काढलं तर लवकर हे सगळे पदार्थ थंड होतात आणि आपल्याला मिक्सरवर याची पेस्ट करायला सोपं होतं. तर आता हे थंड होतं आहे, याला बाजूला ठेवू. आता त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं तेल घालते आणि आता आपण जी मेथी बारीक चिरून घेतली आहे ना, तर ती मेथी आपण आता यामध्ये घालून घेऊ. तर आता बघा मी छान अशी बारीक चिरली, याच्यामध्ये काड्या मी अजिबात घेतल्या नाही. आपल्याला आवडत असेल तर आपण घेऊ शकता, परंतु काड्या घातल्यामुळे थोडीशी टेस्ट बिघडू शकते. तर आता याच तेलामध्ये आपल्याला ही मेथी छान अशी परतून घ्यायची आहे. तर हवं तर आपण ही मेथी ग्रेव्हीमध्ये तशीच कच्ची टाकू शकतो, म्हणजे ती ग्रेव्हीमध्ये शिजते, परंतु त्याची चव आणि अशा पद्धतीने थोडीशी तेलामध्ये आणि थोडंसं मीठ टाकून मेथी फ्राय केली आणि मग ती ग्रेव्हीमध्ये टाकले तर या दोन्ही चवीमध्ये खूप फरक पडतो. तर अशा पद्धतीने जर मेथी फ्राय करून ग्रेव्हीमध्ये टाकली तर अतिशय टेस्टी अशी आपली मेथी मटर मलाई तयार होते. तर आता मेथीसुद्धा बघा अगदी 2 मिनिटातच फ्राय झाली आहे. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
तर आता मेथी फ्राय होईपर्यंत आपले हे जे टोमॅटो, आलं, लसूण आणि कांदा हे मस्त थंड झालं आहे, रूम टेम्परेचरला आलं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे आणि आता यामध्ये मी 5 ते 6 काजू घेतले. तर काजू घालणं ऑप्शनल आहे, परंतु असेल तर नक्की घाला, याने ग्रेव्हीला छान असं बाइंडिंग येतं आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आता याची मी पेस्ट करून बाजूला ठेवत आहे. तर आता परत मी तीच कढई घेतली आहे आणि आता यामध्ये आपण 5 ते 6 पळ्या असं तेल घालून घेते. तर तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर आता तेल छान गरम झालं आहे. 1 चमचा मोहरी घातले, 1 चमचा जिरं घातले. मोहरी छान फुलली, जिरं पण तडतडले. आता आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतली ना, आता ती पेस्ट मी आता या तेलामध्ये घालून घेतली आहे आणि आता याला आपण छान असं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर आता आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे, त्यामुळे आपल्या ही ग्रेव्ही तळाला लागणार नाही आणि मस्त अशी फ्राय होईल. तर आता बघा याचा रंग बदलला आहे आणि आपली ग्रेव्ही छान अशी फ्राय झाली. तर आता काही मसाले घातले. तर आता यामध्ये 2 चमचे मी लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे, त्यानंतर 1 चमचा धनेपूड घातली आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे, थोडीशी हळदसुद्धा घातली आणि आता 1 वाटी मी इथे मटर यामध्येच घालून घेते. तर आता या ग्रेव्हीमध्येच आपल्याला हे मटर चांगले असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता बघा 2 मिनटं परतल्यानंतर छान असं तेल सुटलं आहे. आता अर्धी वाटी मी इथे फ्रेश दुधावरची साय घेतली आहे आणि ती छान अशी फेटून घेतली आणि ती आता याच ग्रेव्हीमध्ये घालून घेते. आता याच्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, आपल्याला ही 2 ते 3 मिनटं छान परतायची, म्हणजे आपल्या मलाईचा कच्चेपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि एक वेगळीच टेस्ट आपल्या भाजीला येते. तर आता बघा 2 ते 3 मिनटानंतर छान असं सगळीकडनं तेल सुटलं आहे आणि आपली मलाईसुद्धा मस्त फ्राय झाली आहे. तर आता झाकण ठेवूया आणि हे सगळे मसाले छान असे एकत्र झाले पाहिजे, याच्या सगळ्या चवी एकमेकांमध्ये मिसळल्या पाहिजेत आणि आपले याच्यामध्ये जे मटर घातला आहे तो सुद्धा शिजला पाहिजे, म्हणून थोडंसं झाकण ठेवायचं आणि हलवून घ्यायचं. परत 2 मिनटानंतर परतून बघायचं, परंतु आता मसाले बुडाला लागू शकतात म्हणून आता यामध्ये मी पाणी घातलं आहे. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही पातळ पाहिजेत किंवा दाटसर पाहिजे त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी घाला. तर आता पाणी मी इथे नॉर्मल रूम टेम्परेचरचंच घातलं आहे, आपण गरम घातलं तरी हरकत नाही. तर आता यामध्ये जी आपण मेथी फ्राय करून घेतली ना ती आता यामध्ये घालून घेऊ आणि मस्त अशी मिक्स करून घेऊ.
तर आता अशा पद्धतीने ही मेथी आणि आपण तयार केलेली ग्रेव्ही याचं कॉम्बिनेशन खूप भारी होतं आणि भाजीची टेस्ट अप्रतिम होते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर आता मीठ इथं बेतानंच घालायचं बरं का, कारण आपण मेथी फ्राय करतानासुद्धा थोडंसं घातलं आहे आणि कांदा टोमॅटो नरम करण्यासाठी पण थोडंसं घातलं आहे. तर आता झाकण ठेवूया आणि मस्त अशी 2 ते 3 मिनटं याला दणदणीत वाफ येऊ देऊ. तर आता बघा, 2 ते 3 मिनटानंतर भाजीला मस्त असं तेल सुटलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा खूप मस्त दाटसर झाली आणि टेस्ट आणि याचा सुगंध तर वा, काय सांगू तुम्हाला. आपण जेव्हा बनवाल ना तेव्हा नक्कीच आपल्याला ही रेसिपी खूप आवडेल. मला खात्री आहे या पद्धतीने मेथी मटर मलाई आपण नक्की करून बघाल. रेसिपी आपल्याला नक्कीच आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. तर आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. कमेंटसुद्धा नक्की करा बरं का. धन्यवाद.